बेहदची परम महाशांती. आज आपण मल्टीव्हर्सबद्दल चर्चा करणार आहोत की मल्टीव्हर्स कसे बनले, विज्ञानाचे याबद्दल काय म्हणणे आहे आणि बेहदच्या ज्ञानामध्ये मल्टीव्हर्सची परिभाषा ही काय असते. तर व्हिडिओ पूर्ण पहा, कारण हे बेहदचेज्ञान आपल्याला कुठेही मिळणार नाही. केवळ आपल्याला बेहदच्या बापूजींनी हे ज्ञान बेहदच्या मुलांसाठी प्रस्तुत केलेले आहे. आपण जर गुगलवरती सर्च केले तरी विकिपीडियाच्या पेजवरती मल्टीव्हर्सबद्दल काय येते, तर मल्टीव्हर्स म्हणजे एक हायपोथेटिकल आहे, म्हणजे काल्पनिक गोष्ट आहे जी अनेको युनिव्हर्सेस मिळून ही बनत असते. आणि या युनिव्हर्सेसमध्ये space, time, matter, energy, information, physical laws आणि कॉन्स्टंट हे अस्तित्वामध्ये असतात. तसेच विज्ञान हे पॅरलल युनिव्हर्सेसबद्दल देखील बोलते, तर आपण त्याबद्दल देखील चर्चाही करणार आहोत. तर ही जी मल्टीव्हर्सची परिभाषा आहे ही ग्रीक फिलॉसॉफीमध्ये आपणाला सापडते आणि या मल्टीव्हर्सच्या थिअरीबद्दल आत्तापर्यंत बरेच डिबेट्स हे झालेले आहेत, कारण विज्ञान आत्तापर्यंत मल्टीव्हर्सला पाहू शकलेले नाही ना. जेम्स वेब आपल्या युनिव्हर्सला शोधण्याचा प्रयत्न करत आहे. आतापर्यंत अनेको गॅलेक्सीजची चित्रे ही जेम्स वेब टेलिस्कोपने पाठवलेली आहेत, परंतु याचा शेवट कोठे आहे हे मात्र विज्ञानाला आत्तापर्यंत सापडलेले नाही. परंतु बेहदच्या ज्ञानामध्ये आपण क्रिएशन ऑफ युनिव्हर्स हे कसे झाले हे आपण सविस्तरपणे पाहिलेले आहे. त्यामुळे creation of universe, creation of galaxies हा व्हिडिओ जर आपण पाहिला नसेल तर तो नक्की पहा, कारण ते व्हिडिओ पाहिल्यानंतर आपणाला हा व्हिडिओ समजण्यासाठी मदत होईल. आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की आपले मल्टीव्हर्स म्हणजे बहुविश्व हे कशा प्रकारे बनलेले आहे, त्याची निर्मिती ही कशा प्रकारे झालेली आहे. विज्ञानानुसार बिग बँग या घटनेनुसार आपले युनिव्हर्स हे बनलेले आहे, पण त्याच्या आधी काय होते याचे उत्तर विज्ञानाकडे नाही. मुळातच बिग बँग ही घटना संशयास्पद आहे. याबद्दलचे प्रूफ आता जेम्स वेब टेलिस्कोप देखील देत आहे. तर ही सर्व झाली विज्ञानाबद्दल चर्चा. पण बेहदच्या ज्ञानामध्ये मल्टीव्हर्स हे कसे बनवले आपण आधीसुद्धा पाहिले आहे. कोणतीही गोष्ट निर्माण करणारी एक चेतना शक्ती असते. जसे ब्रह्मांड निर्माण करणारी शक्ती म्हणजे निराकारी शिव असतात, जे एक ते चार कलेचे असतात. आणि गॅलेक्सी म्हणजे महाब्रह्मांड निर्माण करणारी चैतन्य शक्ती म्हणजे महाशिव, निराकारी महाशिवांनी गॅलेक्सी ही बनवलेली असते. आणि युनिव्हर्सला बनवणारी जी चेतना शक्ती आहे त्याचे नाव म्हणजे परम महाशिव. त्यांची कला ही सोळा ते वीस असते. जसजसे वरील आयामामध्ये जाऊ तस तशी कला म्हणजे शक्ती ही देखील वाढत असते. जसे एक ते चार कलांचे अनंत अनंत सोलर सिस्टम्स मिळून ही गॅलेक्सी बनत असते. आणि गॅलेक्सीची कला ही आठ ते बारा असते. आणि अशा अनंत अनंत आठ ते बारा कलांच्या गॅलेक्सीज मिळून एक युनिव्हर्स बनत असते. आणि युनिव्हर्सची कला ही सोळा ते वीस असते.
आणि असे अनंत अनंत युनिव्हर्सेस मिळून ग्रेट युनिव्हर्सेस आणि असे पुढे गेले तर great great universes, great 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 universes, ज्याला G one, G two, G three आणि शेवटी जी सतरा असे म्हटले जाते. आणि आपले जे मल्टीव्हर्स आहे हे जी एक पासून जी सतरापर्यंत असे अनंत अनंत युनिव्हर्सेसचे लेयर्स मिळून आपले एक मल्टीव्हर्स बनलेले आहे. आणि मल्टीव्हर्सला बनवणारी जी चेतना शक्ती आहे ते आहेत शंभर वेळा परम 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 महाशिव. आणि मल्टीव्हर्सची जी कला असते ती शंभर असते. त्यामुळे आपली जी सोलर सिस्टीम आहे ती एक कलेची आणि आपले जे मल्टीव्हर्स आहे ते शंभर कलांचे आहे. त्यामुळे शक्तीमधील आणि तत्वांमधील तफावत ही आपण समजू शकतो. चला तर मग वेळ न घालवता आपले मल्टीव्हर्स म्हणजे शंभर कलांचे जे ब्रह्मांड आहे ते कशा प्रकारे बनले हे आपण पाहूयात. जसे आपण आधीसुद्धा सांगितले आहे की कला म्हणजे त्या आत्म्याची शक्ती, त्या आत्म्याचे गुण. मल्टीव्हर्सच्या रचनाकाराकडे शंभर कलेची शक्ती ही असते. आणि शंभर वेळा परम महाशिव हा निराकार, परमप्रकाशमय आणि परम लाईटच्या पॉवरचा एक गोळा असतो. निराकारी स्थितीमध्ये त्यांच्यामध्ये परमप्रकाश असतो, त्यामुळेच तर त्याला अध्यात्मामध्ये निर्गुण निराकार असे म्हटले जाते. आणि या प्रकाशाच्या बाहेरच्या आवरणामध्ये कोशामध्ये माईट असते. माईट म्हणजे महतत्व. तर हे जे शंभर कलेचे निराकारी परम महाशिव आहेत त्यांच्या प्रकाशाची किरणे जिथपर्यंत जाऊ शकतात तिथपर्यंत हा माईटचा गोळा हा तयार होतो. जसे आधी सांगितले तसे माईट म्हणजे महतत्व, ज्याला आपण शक्ती म्हणतो. जसे ब्रह्मांडामध्ये शिवाची शक्ती असते ना, तसेच या शंभर कलेच्या परम महाशिवांची देखील शंभर कलेची परम महाशक्ती असते. तर जेव्हा शंभर कलेच्या परम महाशिव आणि परम महाशक्तींनी विचार केला की मी आता सृजन करणार, तेव्हा त्यांच्या निराकार परमप्रकाशाच्या गोळ्यामधून जी पाच टक्के शक्ती आहे त्या पाच टक्के शक्तीने एका महापावरच्या गोळ्याची रचना झाली. आणि या रचनेद्वारे अजून तीन रचना झाल्या. जसे ब्रह्मा, विष्णू, शंकर असतात ना, तसे तेथे सुद्धा शंभर कलेचे ब्रह्मा बनले, शंभर कलेचे विष्णू आणि शंभर कलेचे शंकर हे बनले. आणि हे जे शंभर कलेचे ब्रह्मा, शंभर कलेचे विष्णू आणि शंभर कलेचे जे शंकर होते त्यांनी प्रत्येकी तीन तीन आत्म्यांची रचना केली. म्हणजे एकूण मिळून नऊ आत्म्यांचे हे सृजन केले, ज्यांना नवरत्न असे म्हटले जाते. नंतर या नऊ परमात्म्यांनी प्रत्येकी तीन तीन आत्म्यांचे आणखी सृजन केले, म्हणजे आता सत्तावीस आत्म्यांची रचना झाली. आणि मग या सत्तावीस परमात्म्यांना अंतरिक्ष म्हणजे स्पेस बनवण्याच्या सूचना ह्या दिल्या. अशा प्रकारे संकल्पाने सृजन हे होत गेले आणि पुढे परमात्म्यांची संख्या ही वाढत गेली. आणि स्पेसमध्ये या सत्तावीस परमात्म्यांनी चहूबाजूंनी एक क्षेत्र तयार केले.
आणि या क्षेत्राच्या आत मल्टीव्हर्सची जी सृष्टी आहे, तेथील जी रचना आहे त्याचा विस्तार हा होत गेला. आणि हे जे सत्तावीस परमात्मे होते ते निराकारी होते, त्यांच्याकडे पॉवर ही जास्त होती. जसे आपण येथे घर बनवताना आधी कंपाऊंड बनवतो ना आणि मग आतमध्ये घर बनवतो, तर अशाच प्रकारे आपल्या मल्टीव्हर्सचे जे क्षेत्र आहे, स्पेस आहे, ते आधी बनवले गेले, निश्चित केले गेले आणि त्यानंतर मल्टीव्हर्समध्ये रचना होत गेल्या. तर आधी मल्टीव्हर्सचे परमधाम बनले. तर मल्टीव्हर्सचे जे परमधाम आहे हा मल्टीव्हर्समधील सर्वात उच्च आयाम आहे. त्याला आपण शंभर कलेच्या मल्टीव्हर्सचे परमधाम म्हणणार. परमधामामध्ये आत्मे निराकारी स्वरूपामध्ये राहत असतात आणि जसजसे आत्म्यांची संख्या वाढत गेली, एकचे तीन, नऊचे सत्तावीस, नंतर एक्क्याऐंशी, दोनशे त्रेचाळीस, म्हणजे निराकारामध्ये परमात्म्यांची संख्या ही वाढत गेली आणि ही संख्या नऊ लाखापर्यंत पोहोचली. जसे येथे आपण एकशे आठ मणक्यांची माळा पाहतो, तर हा एकशे आठ आकडा हा कुठून आलेला आहे हे सुद्धा बापूजींनी सांगितलेले आहे. तर हा जो एकशे आठ आकडा आलेला आहे तो सुद्धा वरूनच आलेला आहे. जसे सत्तावीस आत्म्यांचे आधी सृजन केले, त्या सत्तावीस आत्म्यांनी पुढे प्रत्येकी तीन असे आत्मे तयार केले, म्हणजे एक्क्याऐंशी आत्म्यांची रचना केली. तर सत्तावीस आणि एक्क्याऐंशी मिळून असे एकशे आठ परमात्म्यांची रचना तेव्हा झाली होती आणि त्यांना सृष्टीच्या आरंभाच्या वेळी बनवलेले होते. आणि हाच एकशे आठचा आकडा हा मल्टीव्हर्समधून ग्रेट ग्रेट युनिव्हर्सेसमध्ये आला, तेथून युनिव्हर्समध्ये, तेथून गॅलॅक्सीमध्ये आणि गॅलॅक्सीमधून आपल्या ब्रह्मांडामध्ये आला. त्यामुळे येथे एकशे आठ मण्यांच्या माळेला खूप महत्त्व आहे. तर एकशे आठ हा आकडा हा मल्टीव्हर्समधून आलेला आहे, कारण तेथे एकशे आठ परमपरम आत्म्यांची रचना ही झाली होती, जे खूप शक्तिशाली होते. आणि जसे संकल्पाने सृष्टीचा विस्तार हा होत गेला तसेच पॉवरचा सुद्धा ऱ्हास हा होत गेला. पॉवर ही कमी कमी होऊ लागली. जेव्हा मल्टीव्हर्सची कला पॉवर ही शंभर कलेपासून नव्वद कलेपर्यंत आली तेव्हा नऊ लाख आत्म्यांची निराकारी स्वरूपामध्ये रचना झाली होती आणि यालाच मल्टीव्हर्सचे परमधाम म्हणतात, कारण येथे आत्मा लाईट माईट म्हणजे प्रकाश आणि महतत्व या रूपाने असतात आणि परमधामाच्या वायुमंडळामध्ये फक्त परमप्रकाश आणि परममहतत्व हे असते. तर हे झाले मल्टीव्हर्सचे परमधाम, जो सर्वात उच्च आयाम आहे. आणि त्यानंतर मल्टीव्हर्सचे मूलवतन बनले आणि परमधामामध्ये ज्या नऊ लाख आत्म्यांचे सृजन केले होते ते आत्मेसुद्धा आणखी सृजन करू लागले. तेव्हा आत्म्यांची संख्या ही दोन करोड झाली. जसजसे संकल्पाने सृजन होत गेले तसतशी आत्म्यांची पावर कला देखील कमी होत गेली. आत्म्यांच्या हिशोबाने सृष्टीचे वायुमंडळ बनते ना, जसे म्हटले जाते ना, यथा ब्रह्मांडे तथा पिंडे. तर जसजशी आत्म्यांची संख्या वाढू लागली तसतसे आत्मे हे निराकारीपासून आकारी बनण्याच्या प्रक्रियेमध्ये येऊ लागले.
आता ज्या पहिल्या वायुमंडळामध्ये परमप्रकाश आणि परम महतत्व होते त्याचे सुद्धा रूपांतर होऊ लागले. या वायुमंडळामध्ये परम आकाशतत्व हे बनू लागले. आत्मा निराकारीपासून आकारी बनण्याच्या प्रक्रियेमध्ये येऊ लागला. जसे बीज अंकुरित होते ना, तसेच या निराकारी आत्म्यापासून त्यांचे मूळ हे बनले. त्यामुळे आत्म्याच्या भोवती आकार हा बनू लागला. जेव्हा आत्मा निराकारी अवस्थेमधून सृजन करतो तेव्हा त्याच्या पॉवरमधून ज्या आत्म्याचे सृजन होते त्या सृजनाच्या सोबत जी पॉवर निघते त्यामुळे वायुमंडळ हे बनत असते. मल्टीवर्सच्या या आयामालाच मूलवतन असे म्हटले जाते. येथे आत्म्यांची पॉवर ही नव्वद पासून ऐंशी कलेपर्यंत कमी झाली आणि येथील वायुमंडळामध्ये परम आकाशतत्व बनण्याची प्रक्रिया ही सुरू झाली. आत्म्याच्या वर जो परमप्रकाश परम महतत्व होते त्याच्याही वर परम आकाशतत्वाचे आवरण हे चढले. आपण क्रिएशन ऑफ युनिव्हर्स या व्हिडिओमध्ये सुद्धा पाहिले आहे की परमप्रकाशाच्या वर परम महतत्व असते आणि जसजसे क्रिएशन होऊ लागले तसतसे परम आकाशतत्व हे बनू लागले. परंतु मल्टीवर्समधील परम आकाशतत्व आणि युनिव्हर्समधील परम आकाशतत्व यामध्ये खूप तफावत आहे. कारण आपले युनिव्हर्स हे सोळा कलेचे होते आणि मल्टीवर्स हे शंभर कलेचे होते. त्यामुळे परमप्रकाशाच्या क्वालिटीमध्ये सुद्धा फरक हा असतो. आणि मल्टीवर्सचे मूलवतन झाल्यानंतर मल्टीवर्सचे सूक्ष्मवतन हे बनू लागले. संकल्पाने सृजन हे वाढतच गेले आणि आत्म्यांमधील पावर ही कमी होत गेली. आत्म्यांची संख्या ही दोन करोडपासून तेहतीस करोड ही होत गेली आणि हळूहळू वायुमंडळ हे साठ कलांमध्ये पोहोचले. या आयामामध्ये परम वायुतत्व आणि परम अग्नितत्व हे बनू लागले. येथे सुद्धा आपण समजून घ्या की युनिव्हर्समधले परम वायुतत्व आणि परम अग्नितत्व आणि मल्टीवर्समधले परम वायुतत्व आणि परम अग्नितत्व यांमध्ये सुद्धा क्वालिटीनुसार खूप फरक असतो. येथे आत्मा एका स्पष्ट सूक्ष्म आकारामध्ये येऊ लागला, ज्याला आत्म्याचे सूक्ष्म शरीर असे म्हटले गेले. परम वायुतत्व आत्म्याच्या आकाराचे निर्धारण करत असते. जसजसे आत्म्यामध्ये संकल्प येतात तसतशी वायुतत्वामध्ये हालचाल ही होत असते आणि एक स्पष्ट आकार हा बनत असतो. म्हणून तर अध्यात्मामध्ये म्हटले जाते की संकल्पातून सृष्टीची रचना ही झालेली आहे. तर साठ कलेपर्यंत वायुमंडळामध्ये परम आकाशतत्व, परम वायुतत्व आणि परम अग्नितत्व हे तयार झाले आणि येथील आत्म्यांना शंभर कलेच्या मल्टीवर्सचे परमपुरुष म्हणणार आणि येथेच परमपुरुष आपल्या परमप्रकृतीची रचनाही करतात. त्यामुळे जे तेहतीस कोटी आत्मे जे बनले होते त्यांनी त्यांच्यातून प्रकृती निर्माण केली, म्हणजे सहासष्ट करोड आत्म्यांची रचना ही झाली. जसजशी रचना ही वाढत गेली हळूहळू आत्म्याची पावर आणि वायुमंडळातील शक्ती ही कमी होऊ लागली आणि जसे सहासष्ट करोड आत्म्यांची रचना झाली तेव्हा कला ही साठ पासून ही चाळीसमध्ये आली.
आणि परमपुरुष आणि परमप्रकृती मिळून सृष्टीचा विस्तार वेगाने करू लागले आणि अगणित आत्म्यांचे सृजन हे झाले, ज्यामुळे पॉवर ही चाळीस कलांमधून पतन होऊन वीस कलांची झाली. आणि जसजशी कला अजून कमी होत गेली, आत्म्यांमध्ये संकल्प अजूनच वाढत गेले, वेगाने वाढत गेले आणि अजून सृजन हे देखील वाढले. कित्येक ग्रेट ग्रेट युनिव्हर्सेस हे बनले आणि आत्म्यांची सर्व शक्ती ही सृजन करण्यामध्ये संपू लागली. जसजसे सृजन वाढत गेले तसतसे जे मल्टीव्हर्स एकेकाळी शंभर कलांचे होते ते नंतर शून्य कलेमध्ये अधपतन होऊन आले. परमतत्वांची गुणवत्ता ही खूप कमी होऊन गेली. शून्य कलेमध्ये परमतत्व हे खूप जड होऊ लागले. तत्वांमध्ये परिवर्तन हे होतच असते. संकल्पामधील शक्तीसुद्धा खूप कमी होत गेली. तर हे झाले मल्टीव्हर्समधील सूक्ष्मवतन. आणि पुढे मल्टीव्हर्समध्ये तत्वांची दुनिया ही बनू लागली. मल्टीव्हर्समधील पॉवर जेव्हा शून्य कलेमध्ये आली तेव्हा मल्टीव्हर्सच्या या आयामामध्ये तत्वे ही बनू लागली. तत्व ही परमतत्वापेक्षा जड असतात, त्यामुळे त्याच्यामध्ये शक्ती, ऊर्जा ही कमी असते. आणि येथे सुद्धा आत्म्यांचे संकल्प हे चालूच असतात, त्यामुळे सृजन हे होतच राहिले. सृष्टीच्या खालच्या आयामामध्ये पतन हे होऊ लागले. हळूहळू शक्तीचे पतन हे होऊ लागले. वजा दहा कला, वजा वीस कला असे पतन हे होत गेले. वजा दहा कलेमध्ये सृष्टीमध्ये नव्वद टक्के परमतत्व आणि दहा टक्के तत्व होती आणि वजा वीस कलेमध्ये ऐंशी टक्के परमतत्व आणि वीस टक्के तत्व झाली. जसजसे सृष्टीचे पतन हे होत गेले तसतशी वायुमंडळामधील तत्वांची मात्रा ही वाढत गेली आणि परमतत्वांची मात्रा ही कमी होत गेली. वायुमंडळामध्ये जडपणा आला. जेव्हा सृष्टीचे वजा तीस कलेमध्ये पतन झाले तेव्हापासून पृथ्वी तत्व आणि जलतत्व हे बनू लागले, ज्याला आपण स्थूल तत्व म्हणतो. आपण येथे एक गोष्ट समजून घ्या, ज्यामुळे आपले कन्फ्युजन हे होणार नाही. आपले मल्टीव्हर्स हे शंभर कलेचे आहे आणि जसजसे खाली सृष्टी ही बनत गेली बनत गेली, ग्रेट ग्रेट युनिव्हर्सेस बनले, युनिव्हर्सेस बनायला लागले, गॅलेक्सीज बनल्या. तर आपण येथे समजून घ्या की जसजसे मल्टीव्हर्समध्ये हे पतन होत गेले तसतसे खालील सृष्टी ही बनत गेली. म्हणजे ही तीस कलेच्या वरील जी सृष्टी आहे तेथे पृथ्वी तत्व आणि जलतत्व हे नव्हते. तर याचा अर्थ आपण कसा समजणार की वजा तीस कलेपर्यंत गॅलॅक्सीज या बनल्या होत्या आणि गॅलॅक्सीजमध्ये निराकारी शिवांची रचना झालेली होती. तसेच त्यांनी आकारी रूपामध्ये सृष्टी ही बनवलेली होती. परंतु स्थूल तत्वे म्हणजे पृथ्वी आणि जलतत्व हे कोणत्याही ब्रह्मांडामध्ये नव्हते. त्यामुळे या सर्व गोष्टी सायमल्टेनियसली होत होत्या. याचाच अर्थ असा की वजा तीस कलेमध्ये जेव्हा पतन झाले तेव्हा पृथ्वी तत्व आणि जलतत्व हे तयार झाले आणि येथूनच स्थूल दुनियेचा पाया हा सुरू झाला. थोडक्यात सांगायचे झाले तर वजा तीस कलेच्या वरील जी सृष्टी आहे तेव्हा ब्रह्मांडांमध्ये आकारी रूप हे होते.
त्यावेळी ब्रह्मांडामध्ये आत्म्यांच्या भोवती हे आकारी तत्व होते, म्हणजे अग्नी, वायू आणि आकाश. आणि स्थूल तत्व म्हणजे पृथ्वी आणि जल हे तर तेव्हा नव्हतेच, त्यामुळे तेव्हा मनुष्यसुद्धा नव्हता. आणि वजा तीस कलेनंतर मल्टिव्हर्समध्ये स्थूल दुनिया ही बनू लागली. आणि सुरुवातीला जी स्थूल तत्वे बनली होती ती सुद्धा हलकी होती, परंतु जसजसे आत्मे पुढे सृजन करत गेले तसतशी कला देखील कमी होत गेली. त्यामुळे स्थूल तत्वांची मात्रा देखील वाढत गेली. त्यांच्यामध्ये जी काही परमतत्व होती ती तर खूपच कमी होत गेली. आणि शंभर कलेपर्यंत येता येता सृष्टीचे अधपतन हे होत गेले आणि त्यानंतर धरतीसारखे ग्रह हे बनू लागले, जेथे फक्त स्थूल सृष्टी आहे. आणि जसजशी रचना ही वाढत गेली तसतसे आत्म्यांमधील पावर कमी होत गेली. आणि आत्म्यांना पावर ही कुठून मिळते? अल्टिमेटली सर्व आत्म्यांना पावर ही त्यांच्या मूळ रचनाकाराकडूनच मिळते ना. त्यामुळे रचनाकारामधील शक्तीसुद्धा कमी होत गेली. त्यामुळे आधीचे जे मल्टीव्हर्स शंभर कलेचे होते त्याचे वजा शंभर कलेमध्ये अधपतन होत गेले. तेव्हा मल्टीव्हर्समधील जे शंभर कलेचे महाशिव आहेत त्यांची सुद्धा शक्ती ही कमी होऊ लागली. आणि आता तर संपूर्ण मल्टीव्हर्स हे वजा दहा कलेपासून वजा शंभर कलेमध्ये आलेले आहे. जेव्हा सृष्टीमध्ये स्थूल तत्व हे बनत असते तेव्हा सृष्टीला चालवण्यासाठी आणि सृष्टीच्या नकारात्मक ऊर्जेला नष्ट करण्यासाठी सृष्टीच्या रचनाकाराला वेळोवेळी प्रलय हा करावा लागतो. सृष्टी ही सृजन आणि विसर्जनाच्या चक्रामध्ये अडकते. जसे ब्रह्मांडामध्ये अर्धप्रलय, प्रलय, कल्पप्रलय, महाकल्पप्रलय हे होत असतात ना, गॅलॅक्सीमध्ये सुद्धा महाकाल प्रलय हा होत असतो. तसेच युनिव्हर्समध्ये, मल्टीव्हर्समध्ये सुद्धा प्रलय हे होऊ लागले. आणि आपले जे मल्टीव्हर्स आहे हे तिसऱ्यांदा बनवलेले आहे. जे शंभर कलेचे परम महाशिव आहेत त्यांनी दोन वेळा अशाच मल्टीव्हर्सचे विसर्जन हे केलेले आहे. त्यामुळे आपण येथे समजू शकतो की जे दोन मल्टीव्हर्स आधी बनवलेले होते तेथे सुद्धा अशी तत्व बनलेली असतील आणि नकारात्मकता एवढी वाढली असेल की त्यांना विसर्जन हे करावे लागले, पूर्ण मल्टीव्हर्सचे विसर्जन करावे लागले. आपण येथे बसून हे सुद्धा समजू शकत नाही की त्यासाठी किती कालावधी गेलेला असेल. जेव्हा पृथ्वीवर एकतीसशे दहा खरब चाळीस अरब वर्षे होतात तेव्हा गॅलॅक्सीमधील जे महाशिव आहे एकच क्षण झालेला असतो. त्यामुळे शंभर कलेचे परमपरम महाशिव आहेत, मल्टीव्हर्सचे रचनाकार आहेत, तेथे तर किती कालावधी गेलेला असेल हे आपण समजू सुद्धा शकत नाही. थोडक्यात सांगायचे झाले तर जे आपले शंभर कलेचे मल्टीव्हर्स होते ते आत्ता वजा शंभर कलेमध्ये आलेले आहे. त्यामुळे शक्तीमध्ये किती ऱ्हास झालेला आहे हे आपण समजून घ्या. समस्त सृष्टी ही पाच तत्वामध्ये अडकलेली आहे. सर्व आत्मे हे जन्ममृत्यूचे कष्ट हे भोगत आहेत आणि असे अनंत अनंत जन्म झाल्यामुळे आत्म्यांच्या भोवती त्या सर्व जन्मांचे रेकॉर्ड्स हे असतात.
आणि त्या सर्व रेकॉर्ड्समुळे आत्म्याला तो कोठून आलेला आहे, का आलेला आहे, त्याचे मूळ निवासस्थान कोठे आहे, त्याचा रचनाकार कोण आहे, त्याचा पिता कोण आहे हे काहीसुद्धा आठवत नाही आहे. त्यामुळे आपल्याला आत्मस्वरूप स्थिती ही प्राप्त करायची आहे. बॉडी कॉन्शियसनेसमधून सोल कॉन्शियसनेसमध्ये यायचे आहे. म्हणूनच बेहदच्या बापूजींनी आपल्याला हे बेहदचेज्ञान दिलेले आहे. कारण असे अनंत अनंत ब्रह्मांडामधील अनंत अनंत कलांचे आत्मे येथे फसलेले आहेत आणि आता वेळ आलेली आहे त्यांना त्यांच्या खऱ्या घरी ही परत जाण्याची. त्यामुळे सर्वांनी आपल्या आतील शक्तीला जागृत करा, हे बेहदचेज्ञान समजून घ्या. कारण लवकरच परमशांतीच्या व्हायब्रेशनने सर्व जग हे तत्वांमधून परमतत्वांमध्ये परमप्रकाशामध्ये बदलणारच आहे. आणि ती जी दुनिया असणार आहे तेथे मृत्यूचे भय नसणार, तेथे जन्म मृत्यूच नसणार. एकदा आत्म्याचे सृजन झाले की तो आत्मा हा अमरच असतो. त्यामुळे अशा जगामध्ये जायला आपणाला आवडेल ना? चला तर मग आपल्या सर्वांची ही सुद्धा जबाबदारी आहे की हे बेहदचेज्ञान सर्वांना सांगावे, आपल्या सर्व जवळच्या व्यक्तींना, मित्रांना, मैत्रिणींना, सर्व नातेवाईकांना, कारण आपल्याला सर्वांनाच घेऊन जायचे आहे ना. येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहणार आहोत की आपल्या मल्टिवर्समधील ग्रेट ग्रेट युनिव्हर्स कशा प्रकारे बनले, तेथे कशा प्रकारची सृष्टी असते, तेथील संचालन हे कोण करत असतात. तर या चॅनलशी जोडलेले राहा. बेहदची परममहाशांती.
परम शांति सोचो, बोलो परम शांति।
Join us daily for our morning live meditation, Monday to Saturday, five thirty to six thirty A M.
Join us daily for live meditation, ten p m to eleven p m on YouTube Live. Subscribe now. Website w w w dot paramshanti dot org. Email us anant at paramshanti dot org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।